ठिकाणी उपस्थित मान्यवर, परीक्षक आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझे आदिवासी बंधू आणि भगिनी यांना माझा मानाचा जोहार, जय सेवा, जय जोहार. माझ्या हातामध्ये हे जे वाद्य आहे, हे वाद्याला आमच्या पालघरमध्ये tarpa असं वाद्य म्हटलं जातं. हे फक्त वाद्य असं नाही आहे, तर ह्या जेव्हा एखादं धार्मिक आमचं आदिवासीचं कुठल्याही देवाची पूजा करायची असेल तेव्हा हे प्रथमतः हे tarpa वाजवलं जातं आणि तेव्हा अंगामध्ये देवी शक्ती येऊन अशा ज्या आपल्या निसर्ग देवता आहेत त्यांची पूजा केली जाते. आता याच्यामध्ये बघितलं, विचार केला तर हे जे सुरू आहे याला त्याच्याला आमच्याकडे कोक बोलतात. कोक म्हणजे हे बघितलं, हे ताडाचं झाड असतं, तर ताडाच्या पातीपासून याची निर्मिती केलेली आहे. आणि याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचं हा जे चिपकवण्यासाठी उंबराचं झाड असतं त्याचं चीक काढून त्याला चिपकवलं. तर त्याच्यानंतर हे विचार केला, ह्या ज्या दोन नळ्या आहेत या दोन नळ्या बांबूपासून बनवलेल्या आहेत. आणि असं म्हटलं जातं की जेव्हा विश्वाची निर्मिती झाली तेव्हा या विश्वामध्ये फक्त दोनच जाती होत्या, त्या जाती आणि पुरुष, मेल आणि फिमेल. आणि हे tarpa बनवण्यासाठी या दोन गोष्टींची खूप महत्त्व आहे, कारण हे मेल आणि फिमेल ह्या दोन नळ्या जेव्हा एकत्र वाजतात तेव्हा tarpa वाजतो, अन्यथा हा tarpa वाजत नाही. म्हणजे दोघांचं पण कॉम्बिनेशन खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे हा पूर्ण संसार आहे, जो विश्व आहे, या दोन जातीनेच बनलेला आहे. त्याच्यानंतर हे जे आहे, हे जे याला स्वरूप म्हटलं तर हे सुद्धा बांबूपासून बनवलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे जे वरचं टोक दिसतंय याला दुधी भोपळा असं म्हणतात आणि इकडे लोकी असं काहीतरी बोलतात, तर त्याच्यापासून हे बनवलेलं आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे आवाज निघतात ते सुद्धा दोन बांबूच्या काड्या आहेत आणि त्या कट करून ते बनवलेले आहेत, त्याला आमच्याकडे जिबडे असं बोलतात. आता याच्यावर तुम्ही बघताय, याच्यामध्ये हा फक्त tarpa हे वाद्य नाही तर एक नृत्य सुद्धा आहे. आणि tarpa नृत्य हे पूर्ण आमच्या पालघरमध्ये तर खूपच फेमस आहे, पण एक वारली चित्रकला कदाचित तुम्हाला माहिती असेल, पूर्ण जगभर ही वारली चित्रकला, वारली आर्ट आहे, हे सगळीकडे पसरलेले आहे. आणि खरोखरच मला अभिमान वाटतो की आपली संस्कृती आहे ही जगामध्ये सबसे बढिया आहे. म्हणूनच हे जे वाद्य आहे, हे वाद्य आमच्याकडे वाजवण्यासाठी नुसतंच हे tarpa वाजवलं जात नाही, तर त्यासाठी विशिष्ट प्रकारची पूजा केली जाते, व्रत सुद्धा आहेत. म्हणजे नागपंचमीला जोपर्यंत नागपंचमी होत नाही तोपर्यंत हे वाद्य वाजवलं जात नाही. त्याची निसर्गामध्ये विविध प्रकारच्या, आता माझ्या डोक्याला तुम्ही बघत असाल, माझ्याकडे डोक्याला हे धान आहे, धान्य आहे. आता हे धान्य जेव्हा आपण शेती करतो आणि शेती केल्यावर जे प्रथमतः आपल्याला पिकतं ते आपल्या धनतरी माता, किंवा आपली जी धनलक्ष्मी आहे हिचं पूजन केलं जातं आणि ही वर्षभर सांभाळून ठेवली जाते. आणि जेव्हा प्रथमतः पाऊस पडतो, पाऊस पडल्यावर आमच्याकडे पहिला जो सण होतो तो कोळी भाजीचा सण होतो. आणि तेव्हा कोळी भाजी जेव्हा आपण पूजन करतो तेव्हा हे धान्य त्या ठिकाणी पेरलं जातं आणि पेरल्यानंतर ते चांगलं उगवतं की नाही हे तिथे बघितलं जातं की चांगल्या पद्धतीने उगवलं आहे, म्हणजे आपल्याला पेरणी करण्यासाठी हे धान्य अगदी बरोबर आहे. अशा सगळ्या गोष्टींचा माझ्या पायामध्ये एक घुंगूर आहे, याला आमच्याकडे चाळ बोलतात. आता हे चाळ तर tarpa आणि एक घोळकाठी असते. आता ते मला तो नाचणार त्याच्याकडे घोळकाठी असतो, यांचं सगळ्यांचं कॉम्बिनेशन ठेका धरण्यासाठी याचा यूज केला जातो. अजून याच्यामध्ये बघितलं तर या तारपामध्ये एकूण 72 चाळे आहेत, म्हणजे स्वर, हे स्वर 72 चाळे आहेत, हे सगळे स्वर अगदी वाजवले जातात. आणि जेव्हा एकदा हा tarpa तोंडाला लावला जातो तर नॉन स्टॉप तोंड तर काढावं लागतं, कारण कंटिन्युअली त्याला हवा द्यावी लागते, ऑक्सिजन नाकातूनच घ्यायचा नाकातूनच सोडायचा, आणि हे इझिली वाजवणं खूपच मुश्किल आहे. आणि नुकतंच आम्ही याच्यावर डिस्कस केलं, कारण आमच्याकडे ही आता संस्कृती ठराविक लोकच उरलेत ते वाजवतात आणि यंग जनरेशनला हे वाजवता येत नाही. तर जे वाजवत आहेत त्यांच्याशी मी भेटलो, मीटअप केली आणि त्यांना सांगितलं की हे tarpa आमच्या नवीन पिढीला कसं शिकवता येईल यासाठी आम्ही प्लॅनिंग केलं आहे. आणि प्रत्येक महिन्यातून एव्हरी संडेला आम्ही एक लहान मुलांना जे आहे फ्री ऑफ कॉस्ट, त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचा आम्ही त्यांच्याकडे घेणार, ज्याला आवड आहे शिकण्याची त्याला आम्ही हे tarpa शिकवणार आहे. धन्यवाद. मी प्रफुल्ल भाई आणि पूर्ण टीमचं. हां, येस,
tarpa म्युझिक.
हे याचं साऊंड कसं येतं, रिअल साऊंड कसं येतं ऐकायचं.
रिअल साऊंड येतोय मॅडम.
यातून काहीतरी आवाज येत असेल ना?
हो, येतो, ऐकू शकतो. येस.
मग जे येते ते ऐकावा.